नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025-26च्या या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि उमेदवार या ठिकाणी आपले नामनिर्देशपत्र दाखल करण्यासाठी, सगळे कागदपत्र जमा करण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेला येत आहेत. जवळपास सगळ्याच पक्षाचे उमेदवार या ठिकाणी भेटी देऊन आपल्या फॉर्मची तयारी करत आहेत, परंतु या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं नामनिर्देशपत्र या उमेदवारांना वेळेवर मिळत नाही. फक्त हमीपत्र या ठिकाणी ते उपलब्ध करून द्यायला लागलेत आणि नामनिर्देशपत्र जे बाहेर म्हणजे कार्यालयाच्या समोर जे विक्रीसाठी आहेत ते वेगळ्या पद्धतीचे आहेत. या ठिकाणी या उमेदवारांना महानगरपालिकेचं नामनिर्देशपत्र मिळावं अशी या उमेदवारांची मागणी आहे. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
आता मी अनिल सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही निवडणूक लागलेली आहे त्या संदर्भामध्ये प्रत्येक उमेदवार फॉर्म भरण्यासाठी तयारी करत आहे, परंतु एवढा सावळा गोंधळ चालू आहे. फॉर्म घेतलेला भरत आहेत, परंतु ज्यावेळेस तिथं सबमिशन करायला जातो ते रिजेक्ट होत आहे. हे पूर्ण सावळा गोंधळ चालू आहे. त्यामुळे मी माझ्या पक्षातर्फे उमेदवारांना सहकार्य करण्यासाठी ह्या महानगरपालिकेच्या परिसरामधील जे काय अडीअडचणीला अडकलेले उमेदवार आहे ह्यांचा सहकार्य करतोय. त्यांच्याशी फॉर्म कसा भरायचा, काय करायचा, भरून घ्यायचं. आणि जर तुम्हाला नॉमिनेशन दुसऱ्या AB form नाही भेटला तर माझ्या पक्षाचा AB form कधी अहोरात्र रेडी आहे. मी त्यांना AB form वगैरे सप्लाय करू शकतो. आणि हे जे उमेदवाराचे फॉर्म हे पूर्ण स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे सबमिट व्हावं, त्यांची उमेदवारी कंटिन्यू कायम व्हावं, या संदर्भामध्ये मी प्रयत्न करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष असून या परभणी महानगरपालिकेचे जे इलेक्शन लागलेलं आहे, प्रत्येक उमेदवार आपल्या इच्छुक आहेत, परंतु काही कागदपत्राच्या अनुषंगाने तो भांबावत आहे. त्यांना कागदपत्र वेळेवर मिळत नाही, नामदर्शक पत्रिका त्यांना देत आहेत. ही प्रत्येकानं जाणीवपूर्वक फॉर्म भरावा अशी आम्ही प्रत्येकाला विनंती करतो. आणि आमच्या पक्षाच्या वतीनं जर आपल्याला कुणाला तिकीट नाही भेटलं तर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाच्या वतीनं आम्ही प्रत्येकाला फॉर्म देऊ आणि सहकार्य करू, एवढीच माझी विनंती.
बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी आणि मराठवाडा अध्यक्ष जाधव आणि आमचे सिद्धार्थ उघडे हे कार्यकर्ते या ठिकाणी मतदारांना, उमेदवारांना सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित फॉर्म भरत आहेत का, फॉर्ममध्ये काय त्रुटी आहेत या ठिकाणी ते प्रयत्न करत आहेत. आणि ज्या महानगरपालिकेने ज्या उमेदवारांसाठी ज्या अटी ठेवलेल्या आहेत त्या अटी काही फॉर्ममध्ये वेगळ्या आहेत आणि महानगरपालिकेचा जो फॉर्म आहे तो अजूनही म्हणजे उमेदवाराला या ठिकाणी वेळेवर उपलब्ध नाही, अशी खंत या ठिकाणी उमेदवारांच्या वतीनं व्यक्त केलेली आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.